जय महाराष्ट्र जय शिवराय मित्रांनो आपण एच एल वर कमर्शियल गाड्या कव्हर करतोय बाकी मित्रांनो तुम्ही पत्ता पाहू शकता त्यांचा नगर रोड टच त्यांचं शिवरूम आहे मित्रांनो गाड्यांचं पाहू शकता तुम्ही आणि त्या शेजारी एच पी पेट्रोल पंप आहे विटायचा एच पी पेट्रोल पंप लोणीकंद मध्ये एच एल ऑटॉपला तुम्ही इकडे या कमर्शियल गाड्यांचा स्टॉक तिथे चांगला आहे त्यांच्या कमर्शियल गाड्या तुम्ही पाहू शकता मित्रांनो भरपूर असा भव्य दिव्य स्टॉक आहे कमर्शियल गाड्यांचा बाकी त्यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता बाकी त्यांचा पत्ता मी खाली गुगल मॅपची लिंक पण टाकलेली खाली डिस्क्रिप्शन मध्ये त्यावर क्लिक करून पण तुम्ही येऊ शकता धन्यवाद जय महाराष्ट्र जय शिवराय मित्रांनो आपण आलेलो याच्या ला आज आपण त्यांच्या गाड्या कव्हर करत आहोत तर आपल्यासोबत याच्या चे मालक आहेत हरीश सर आपण त्यांच्याकडून जे येते याच्या लॉपटॉप बद्दल थोडीशी माहिती घेऊया तर सर आपल्याला मार्गदर्शन करतील प्रेक्षकांना नमस्कार एच एल मध्ये आपलं स्वागत आहे मी हरीश आहे आपलं एच एल ऑटो लोणीकंद पुणे इथे आपलं शोरूम आहे जुन्या गाड्यांचं आणि आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय गाड्या बघणार आहे तर मला आमच्याकडे कसं आहे की गाड्या चांगल्या कंडिशन मध्ये आपण देतो आणि लोन पण आपण मॅक्झिमम ऑल ओवर महाराष्ट्र करून देतो आपण लोन आणि दुसरं काय आपल्या जे रेट्स असतात ते चांगल्या कंडिशनचा एकदम रिजनेबल कट टू कट रेट देतोय आणि जर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आले आमच्याकडे तर प्लीज आम्हाला कळवा असं आणि आम्ही त्याच्यात तुम्हाला अजून आमच्याकडनं जे काही होईल ते पण करून देऊ आणि ऑल ओव्हर महाराष्ट्र तुम्हाला लोन करून देतो आहे आणि डाऊन पेमेंट पण आपलं कमीत कमी मिनिमम डाऊन पेमेंट असते आपण काय गाड्यांना तर फक्त तीस हजार तीस हजार डाऊन पेमेंटला करून देतो आहे काहीला चाळीस तुमच्या प्रोफाईलनुसार आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र देतो आहे फक्त आमच्या आणि दुसरं काय माझा पर्सनल नंबर ते तुम्हाला स्क्रीनवर पण दिसते तुम्हाला काय गाड्यांची माहिती किंवा काय दुसरं फोटो डिटेल्स काय पाहिजे असतील तर बिंदास तुम्ही आम्हाला मला फोन करा आणि तुमचं तुमची वाट बघतोय आम्ही तुम्ही अवश्य द्या आणि गाड्या बघा चांगल्या कंडिशनचा रिजनेबल लोनची लोन सुविधा करून देऊ तर मित्रांनो हे होते आपल्यासोबत याच्या लॉटॉपचे मालक हरीश सर तर आपण जो तो व्हिडिओ सुरू करू पहिली गाडी पाहून घ्या एकदम मोस्ट डिमांडिंग गाडी आहे टाटाची इंट्रा वी टेन मॉडेल आहे एम एस टी वीस चा पासिंग राहील मित्रांनो खास आपल्या व्हिडिओ वरून सबस्क्राईबर असतील त्यांच्यासाठी चांगला पांढरा असा हत्ती आलेला आहे बघा आणि हा हत्ती असा आहे की याचा मेंटेनन्स वगैरे काही जास्त नाहीये आपण जर समान तो पाठ राहतो मेंटेन काही नाही गाडी एकदम कंडिशन एकदम एक, एक नंबर आहे बघा व्ही टेन मॉडेल आहे डिझेल गाडी आहे बॉडी फिडी पाळणं वगैरे मस्त असं बनवलेला आहे कलर वगैरे झालेला आहे हातून कंडिशन पण चांगली आहे गाडीची डॅशबोर्ड वगैरे इन्स्ट्रुमेंटल क्लस्टर जो असतो तो डिजिटल आहे तुम्हाला माहित असेल बाकी दोन जण ड्रायव्हर एक असं तीन जण आरामशीर जातो प्रवास करू शकतात गाडीमध्ये टायर वगैरे चांगले बटन टायर राहतील बाकी चला मी तुम्हाला याची डिटेल काय ती सांगतो जरा वारं खूप सुटले आणि इथे पाहू शकता तुम्ही त्यांचं शोरूम हायवेलाच आहे मित्रांनो पुणे हायवेला त्यामुळे गाड्यांचा वाऱ्याचा आवाज येत असेल तो तुम्ही एक्सक्यूज करा तर मी डिटेल सांगतो इंट्राची वीटेन गाडी आहे डिझेल गाडी एम एस टी वीच पासिंग राहील मित्रांनो मॉडेल जर पाहिलं तर जून दोन हजार एकवीस ची गाडी आहे जून महिन्यातली दोन हजार एकवीस नीट लक्षात ठेवा बाकी मित्रांनो गाडीचे पेपर सर्व क्लिअर राहतील आजच्या वेळेत आपण जेवढ्या पण गाड्या पाहू सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर राहतील किंमत आम्ही चार लाख ऐंशी हजार रुपये आस्किंग केलेली आहे जी की ऑन टेबल गोष्टभर राहील तुम्ही इथं आला की नक्की पैसे देते टेबल तुम्ही ज्या व्यवहाराला बसाल तेव्हा नक्की तुम्हाला जो तो डिस्काउंट दिलं जाईल त्याचबरोबर वरून तुम्ही अजून त्यांना असं सांगितलं की सागर पावचा व्हिडिओ पाहून आलोय आम्ही तर तुम्हाला अजून पण चांगला जो बेनिफिट किमतीमध्ये भेटेल एवढं लक्षात ठेवा बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल याच्या लाटॉपचा तुम्हाला मोबाईल नंबर स्क्रीनवर दिसतोय खाली डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता टाकलेला आहे गुगल मॅपच्या लिंक सहित त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट तुम्ही याच्या लाटॉपला याल बाकी तुम्हाला गाडी आवडते असेल तर लवकरात लवकर दिलेले नंबर ऑफ कॉन्टॅक्ट करून याचे लाटो आपला भेट द्या तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता ही पण इंट्रा बी टेन मॉडेल आहे हे पासिंग राहील आपले सोलापूरवरून सबस्क्रायबर असतील तर खास त्यांच्यासाठी गाडी आलेली कंडिशन पाहून घ्या एक नंबर आहे काचा वगैरे काळे केलेले फिल्मिंग बसवलेले मस्त पैकी कंडिशन वगैरे एक नंबर आहे गाडीची बॉडी वगैरे पाहू शकता फक्त बॉडीलाच मित्रांनो पन्नास साठ हजार रुपये खर्च येतो तुम्हाला माहित असेल कारण की चांगले हेवी जी ती बॉडी झाली पुढे बंपर बघू शकता एक नंबर असं बसवलेलं आहे मी तुम्हाला आता डिटेल काय ते सांगतो गाडीची इंट्रा व्हिटेन मॉडेल आहे मित्रांनो हे सुद्धा एम एस तेराचं पासिंग राहील एम एस तेरा सोलापूरची गाडी मित्रांनो आणि कलर पाहिलं तुम्ही ग्रे कलर आहे मस्त मित्रांनो मॉडेल सांगायचं झालं तर मे दोन हजार बावीस ची गाडी राहील आणि आपण पैसे कोट केलेले आहेत पाच लाख वीस हजार रुपये जे काउंट टेबल राहील पेपर सर्व क्लिअर राहतील मी लोनचं सांगायचं तुम्हाला राहून गेलं या गाडीबाबत तर मित्रांनो तुम्ही चाळीस ते पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तर तुम्हाला या गाड्यांवर आपण लोन करून देऊ म्हणजे सांगायचं झालं तर एक ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत लोन इथं याच्या लॉटॉपला होईल बाकी ही गाडी इंट्रावी टेन मॉडेल एम एस तेराचं पासिंग मे दोन हजार बावीसची ची गाडी आहे पाच लाख वीस हजार रुपये आपण कोट करतोय जे ऑन टेबल भर राहील बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून याच्या लॉटॉपला भेट द्या तर मित्रांनो अजून तुम्हाला इंट्रा पाहिजे असेल पण तुमचं बजेट कमी मी आता जेवढ्या गाड्या बघितल्या तेवढ्या दोन गाड्या तुम्हाला सांगितल्यात तुमचं एवढं बजेट बसत नाही अजून थोडे पैसे कमी करा तर बघा ही गाडी आहे आपल्याकडे इंट्रा व्ही टेन एम एच अकराचं पासिंग साताराची गाडी आहे बाकी व्हाईट कलर मधून गाडीची कंडिशन एक नंबर आहे बघून घ्या बॉडी वगैरे पाळण्या एक नंबर आहे कॅबिन तुम्हाला सर्व गाड्यांमध्ये इंट्रा मध्ये सेमच येईल मित्रांनो जास्त जो तो फरक राहणार नाही बाकी मी तुम्हाला डिटेल काय सांगतो तर मित्रांनो इंट्रा वी टेन मॉडेल आहे एम एच अकराचं पासिंग आहे सातारची गाडी आहे डिसेंबर दोन हजार वीसचं मॉडेल आहे डिसेंबर दोन हजार वीस म्हणजे थोडक्यात दोन हजार एकवीसच कारण डिसेंबर नंतर लगेच नवीन जे वर्ष चालू होतं त्यामुळे डिसेंबर दोन हजार वीसचं जे रजिस्ट्रेशन आहे गाडीचं आणि पैसे जर पाहिले तर चार लाख पन्नास हजार रुपये आपण किंमत कोट दिली आहे ऑन टेबल पैसे मी राहील तुम्ही या इकडे समोरासमोर व्यवहाराला बसला की नक्की पैसे कमी करू त्याचबरोबर तुम्ही असं सांगितलं की व्हिडिओ पाहून आलाय अजून पैसे कमी होणार हा एक तुम्हाला बेनिफिट भेटेल बाकी पेपर वगैरे सर्व क्लिअर राहतील गाडीचे गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही याच्या लॉपटॉपला भेट द्या तर मित्रांनो आता आपण वी टेन पाहिलं होते इंट्राच्या मी तुम्हाला तीन वी टेन दाखवल्या सुरुवातीला आता तुमच्या डिमांड असतात की आम्हाला वीथर्टी पण दाखवा तर वी थर्टी पण आहे आपल्याकडं पांढऱ्या कलरमध्ये पाहिजे तर पांढरा पण आहे मोरपंखीमध्ये पण आपल्याकडे वीथर्टी आहे कंडिशन पाहून घ्या एक नंबर आहे गाडीची व्हाईट कलरमध्ये गाडी पांढरा हत्ती म्हणू शकता तुम्ही बाकी बघून या लाकडाची बनवलेली बॉडी पाळणा वगैरे एक नंबर आहे लातूर साईडला चालते गाडी जास्त करून म्हणजे लाकडाची जी बॉडी असते ती चालते बाकी तुम्ही बघू शकता हे सिटांचा अजून प्लास्टिक बी जे ते उतरलेलं नाही कंडिशन एक नंबर आहे गाडीची मला पैसे काय ते सांगतो तर मित्रांनो इंट्रावी मित्रा थर्टी एकदम कमी चाललेली गाडी आहे फक्त एकोणतीस हजार रनिंग झालेलं आहे गाडीचं आणि मॉडेल जर पाहिलं तर जून दोन हजार एकवीस ची गाडी राहील तुम्हाला कंडिशन मी दाखवलेली टायर वगैरे चारी टायर बटन टायर राहतील बॉडी एक नंबर बनवलेली आहे लाकडीची ती बॉडी आहे तुम्हाला माहिती असेल लाकडी बॉडी बनवायला चांगला खर्च येतो कंडिशन थी। थी। एक नंबर आहे एकदम स्क्रॅचलेस कंडिशन मध्ये गाडी आहे त्याच्या ला उभा पेपर वगैरे सर्व क्लिअर राहतील गाडीचे एकदम अप टू डेट पेपर तुम्हाला सर्व गाड्यांचे भेटणार आपण जेवढ्या पण गाड्या बघणार आहोत सर्व गाड्यांचे पेपर अप टू डेट असतील मित्रांनो बाकीचे पैसे सांगायचे झाले तर सहा लाख रुपये आम्ही डिमांड करतोय जे टेबल निगोशेभर राहील बाकी लोन पण जे तुम्हाला करून देऊ सर्व गाड्यांवर मित्रांनो लोनची सेवा उपलब्ध राहील जवळपास तुम्हाला ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत येते आपण लोन करून देऊ गाडीवर मला गाडी आवडली असेल इंट्रा व्ही थर्टी मॉडेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून याच्या लॉटॉपला भेट द्या तुम्हाला जसं चांगला डिस्काउंट आणि चांगली ऑफर आपण या गाडीवर देणार आहे तर मित्रांनो मी सांगितलं तुम्हाला मोरपनकी पण आहे आपल्याकडे व्ही थर्टी मॉडेल एम एच बेचाळीस बारामतीची गाडी मित्रांनो कंडिशन पाहून घ्या एक नंबर आहे चार टायर चांगले बटन टायर राहतील बॉडी वगैरे मस्त बनवलेली कंडिशन ली एक नंबर आहे ओके एकदम आता डिटेल सांगतो तुम्हाला हे पण मित्रांनो ची गाडी आहे पेपर सगळे क्लिअर राहतील अप टू डेट ते पेपर राहणार मित्रांनो फिटनेस आणि इन्शुरन्स मला जो तो सर्व गाड्यांसोबत भेटणार आहे रनिंग फक्त पंचवीस हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे एकदम कमी असं रनिंग झालेलं आहे मित्रांनो गाडीचं आणि बाकी तुम्हाला माहिती आहे लोनची सेवा तो उपलब्ध आहे पन्नास हजार रुपये मिनिमम तुम्ही डाउन पेमेंट घेऊन या आपण तुम्हाला कमी याच्यात देऊ बाकी या दोन सीएनजी मॉडेल आपल्याकडे त्याच्यासाठी तुम्हाला कमी डाऊन पेमेंट लागेल मी तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये बाकी या गाडीबद्दल आपण बोलू जून दोन हजार एकवीस ची गाडी पेपर अप टू डेट राहतील आणि पैसे जर पाहिले तर सहा लाख वीस हजार रुपये आपण डिमांड करतोय जे टेबल गोष्टीवर राहील मी समोर समोर व्यवहार आला की नक्की आपण डिस्काउंट देऊ तुम्हाला आणि व्हिडिओ पाहून आलाय असं जरी सांगितलं तुम्ही तर अजून तुम्हाला देतो चांगला बेनिफिट आपण एच एल टॉप मार्फत देऊ आणि ह्या गाडीवर पण तुम्हाला चांगली ऑफर आणि देईल आम्ही देणार आहोत तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून एचएल ला भेट